रशियामधील एका ज्वालामुखीचा उद्रेक झाला. 600 वर्षांनंतर हा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळालं. या ऐतिहासिक उद्रेकामुळे हवामान आणि हवाई वाहतुकीस मोठा धोका निर्माण होऊ शकतो असा इशारा सुद्धा शास्त्रज्ञांनी दिलाय. या उद्रेकामुळे 6000 मीटर उंचीपर्यंत राखेचे ढग तयार झालेले असून हे ढग प्रशांत महासागराकडे सरकतायत आणि या ज्वालामुखीच्या उद्रेकाला ऑरेंज एव्हिएशन कोड दिला गेलाय, म्हणजेच याचा हवाई वाहतुकीस धोका निर्माण होऊ शकतो. तर 1463 मध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी ज्वालामुखीचा उद्रेक झाला. त्यानंतर तब्बल 600 वर्षांनंतर हा उद्रेक झाला. नेदरलँडच्या आम्स्टरडॅम शहरामध्ये प्राईड परेड पार पडली आणि काल ही वार्षिक प्राईड कॅनॉल परेड आयोजित करण्यात आली होती अशी ही माहिती. या परेडमध्ये डझनभर रंगीबेरंगी बोटी ऐतिहासिक कालव्यातून मार्गस्थ झाल्या आणि 6 दिवस चालणाऱ्या फेस्टिवलमधील हा सर्वात लोकप्रिय कार्यक्रम ठरतो. त्याला हजारो लोकांनी हजेरी सुद्धा लावली. कालव्याच्या दोन्ही बाजूंनी इंद्रधनुष्याप्रमाणे विविध रंगी कपडे घातलेल्या लोकांनी मोठ्या उत्साहात परेडचं स्वागत केलं. 1996 मध्ये सुरू झालेला हा फेस्टिवल जगातील सर्वात मोठा प्राईड फेस्टिवल्सपैकी एक आहे. रोममधील युवा महोत्सव 2025ला लाखो तरुणांनी गर्दी केली. रोममधील एका मैदानावर हा महोत्सव रंगला आणि शनिवारी संध्याकाळी प्रार्थना सभा, रात्री मुक्काम आणि आज सकाळी मास कार्यक्रमासाठी लाखो तरुण जमा झालेत. या उत्साहाच्या वातावरणामध्ये तरुण वेगवेगळ्या ब्रँड्सच्या संगीतावर नाचत होते. तसंच गेल्या आठवड्यापासून जगभरातील तरुण रोममध्ये त्यांच्या जुबिली उत्सवासाठी येत आहेत. सुरुवातीला 5 लाख तरुणांची अपेक्षा होती, मात्र ही संख्या 10 लाखांपर्यंत पोहोचण्याची शक्यता. रिकोमध्ये पहिल्यांदाच फॉर्म्युला 1 रेसिंगचा थरार पाहायला मिळाला आणि शनिवारी सॅन जुआनच्या प्रसिद्ध डोस हर्मनोस पुलावरील कार्यक्रमाला हजारो चाहत्यांनी भर पावसात गर्दी केली. लोकप्रिय संगीत स्टार बॅड बनी आणि ॲडिडास ओरिजिनल्स यांनी मर्सिडीजच्या सहकार्यानं हे आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये मेक्सिकन फॉर्म्युला 1 ड्रायव्हर एस्टेबेन गुटेरियस यांनी रेसिंग कार चालवली. अशा आयोजनांमुळे बेटाला जागतिक स्तरावर ओळख मिळेल अशी आशा स्थानिक प्रशासनाकडून व्यक्त होते. पोप लिओ यांनी रोममधील पवित्र वर्ष युवा महोत्सवामध्ये देशभरातील लाखो तरुणांना संबोधित केलं आणि या प्रसंगी त्यांनी तरुणांना चांगलं कार्य करण्यासाठी धाडसी आणि महत्त्वाचा निर्णय घेण्याचं आवाहन केलंय. पोप लिओ यांनी स्पॅनिश, इटालियन आणि इंग्रजी भाषांमध्ये तरुणांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी सोशल मीडियाचे धोके, खऱ्या मैत्रीचं महत्त्व आणि विवाह किंवा धार्मिक व्रतांसारखे महत्त्वाचे निर्णय घेण्याचं धाडस यावर मार्गदर्शनही केलं.
फ्रान्सने गाझापट्टीतील नागरिकांसाठी मदत वितरणाला सुरुवात केली आहे. फ्रान्सच्या लष्कराच्या विमानातून काल गाझापट्टीमध्ये ही मदत पोहोचवण्यात आली आहे आणि युद्धामुळे उद्ध्वस्त झालेल्या या प्रदेशात नागरिकांना अन्न आणि जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. शुक्रवारी सुद्धा मदत घेऊन फ्रान्सचं विमान गाझापट्टीमध्ये पोहोचलेलं होतं. अनेक महिन्यांचा संघर्ष आणि नाकेबंदीमुळे गाझामध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. मदत संस्थांनी अशी माहिती दिली आहे. गाझामधील इस्रायली ओलिसांच्या नातेवाईकांनी सरकारला अवास्तव आणि अशक्य अटी बाजूला ठेवून हमाससोबत तत्काळ युद्धविरामाचा करार करण्याची विनंती केली. या करारामुळे त्यांच्या प्रियजनांची सुटका होऊ शकेल अशी त्यांची मागणी आहे. तेल अवीवमध्ये झालेल्या साप्ताहिक पत्रकार परिषदेत ओलिसांच्या नातेवाईकांनी त्यांची बाजू सुद्धा मांडली आहे आणि यावेळी हमाससोबत व्यापक करार होण्यासंदर्भात केवळ पोकळ घोषणा केल्या जात असल्याचा आरोप सुद्धा इस्रायल सरकारवर करण्यात आला. टेस्ला कंपनीला 240 दशलक्ष डॉलर इतका दंड ठोठावला गेलाय. अमेरिकेमधील फ्लोरिडामध्ये एका अपघाताप्रकरणी मियामी न्यायालयानं हा दंड सुनावलाय. न्यायालयानं टेस्लाला 240 दशलक्ष डॉलर म्हणजे सुमारे 2000 कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. टेस्लाच्या ऑटो पायलट या ड्रायव्हर असिस्ट तंत्रज्ञानामुळे हा अपघात झाल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. तर इकडे 2021 मध्ये झालेल्या एका अपघातामध्ये एक तरुण जोडपं गंभीर जखमी झालं होतं आणि अपघातामध्ये टेस्ला कंपनीला जबाबदार धरलं गेलं. आता टेस्ला या निर्णयाविरोधात अपील करणार आहे. इराणमधील 2000हून अधिक धर्मगुरूंनी डोनाल्ड trump यांच्या हत्येची मागणी केली आहे. trump यांचं रक्त हलाल आहे, जर तुम्ही त्यांना मारलं तर त्यात काही गुन्हा नाही, असं सुद्धा वादग्रस्त वक्तव्य या धर्मगुरूंनी केलंय. जनरल कासिम सुलेमानी यांच्या हत्येचा बदला घेणं हे प्रत्येक मुस्लिमाचं कर्तव्य आहे असं धर्मगुरूंनी म्हटलंय. तर इराणमधील सर्वात मोठे धार्मिक शिक्षण केंद्र असल्याचा कोम सेमिनरी यांनी हे निवेदन जारी केलंय. संयमाचा काळ संपलाय आणि trump यांचं रक्त हलाल आहे असा उल्लेख या निवेदनात करण्यात आलाय. अमेरिका आणि युरोपियन युनियननं रशियन तेलावर घातलेल्या निर्बंधांमुळे आंतरराष्ट्रीय तेल बाजारामधील भाव भडकण्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या काही काळामध्ये तेलाचे भाव प्रति बॅरल $80 जातील असा इशारा सुद्धा तज्ज्ञ देत आहेत. भूराजकीय संघर्षामुळे तेलाच्या दरावरील दबाव सातत्याने वाढतोय. तर रशियाचं तेल बाजारात न आल्यास पुरवठा आणि मागणीचं गणित विस्कळीत होईल. परिणामी तेल दरवाढ अटळ आहे. सौदी अरेबिया आणि तेल उत्पादक देशांनी उत्पादन वाढीचा निर्णय घेतला असला तरी त्याची अंमलबजावणी तातडीने होणार नाही आणि त्यामुळे दरवाढीला सामोरं जावंच लागेल असं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय.
भारतीय तेल शुद्धीकरण कंपन्या रशियाकडून तेल खरेदी करतायत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड trump यांनी भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा दावा केला होता आणि त्यानंतर भारताने हा दावा फेटाळून लावलाय. भारताची तेल खरेदी राष्ट्रीय हितानुसारच सुरू असून त्यात कोणताही बदल झालेला नाही असं सरकारनं स्पष्टही केलंय. तेल खरेदीचे निर्णय हे किमती, कच्च्या तेलाचा दर्जा आणि आर्थिक व्यवहार्यता यावर अवलंबून असतात. तर भारताच्या या धोरणामुळे केवळ देशाची ऊर्जेची गरजच भागली नाही तर जागतिक तेल बाजारात स्थिरता टिकवून ठेवण्यासही मदत झाली आहे अशी ही माहिती. परदेशी प्रवासाची भारतीयांमध्ये आवड प्रचंड वाढताना पाहायला मिळते आणि त्यामुळे देशाच्या विमान वाहतूक क्षेत्रात मोठी तेजी आली आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या ताज्या आकडेवारीनुसार ही माहिती समोर आली आहे. आंतरराष्ट्रीय प्रवाशांच्या संख्येमध्ये 7% वाढ झाली आहे आणि विशेष म्हणजे दिल्ली आणि मुंबईसारख्या मोठ्या शहरांच्या तुलनेत भोपाळ, पुणे आणि अनेक देशांमध्ये लहान शहरांमध्ये सुद्धा विमानतळांवरून परदेशात जाणाऱ्यांच्या संख्येमध्ये विक्रमी वाढ नोंदवण्यात आली आहे. चिलीच्या खाणीमध्ये भूकंपाने अडकलेल्या 5 कामगारांपैकी एकाचा मृतदेह सापडलेला आहे. चिलीमधील एल एनियंट या ताब्यांच्या या खाणींमध्ये 4.2 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला आणि ज्यामुळे खाणीमध्ये दरड कोसळत होती. या दुर्घटनेमध्ये 5 खाणी कामगार अडकलेले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठीच बचाव पथक 90 मीटर खोल खडकामधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. दरम्यान सापडलेला मृतदेह 5 अडकलेल्या कामगारांपैकी एकाचा आहे. मृतदेहाची अद्यापही ओळख पटलेली नाही. चिलीचे राष्ट्रपती गॅब्रिएल बोरिक यांच्याकडून घटनेच्या चौकशीचे आणि दोषींवर कारवाईचं आश्वासन दिलं गेलंय. स्पेनच्या लष्करी आपत्कालीन युनिटनं गेल्या महिन्यामध्ये बेपत्ता झालेल्या एका अमेरिकन गिर्यारोहकाचा शोध सुरू ठेवण्यासाठी बचाव कार्यात सहभाग घेतलाय. 27 वर्षीय अमेरिकन नागरिक स्पेनच्या उत्तरेकडील पायरेनीस पर्वतरांगेमधील ओडेसा वायमॉन्टे पेरिडिडा नॅशनल पार्कमध्ये गिर्यारोहण करत होता. 12 जुलै रोजी त्यांचं नेदरलँडला जाणारं विमान चुकलं आणि त्यानंतर 14 जुलै रोजी तो बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली. स्पॅनिश नागरी सुरक्षा दलाच्या माहितीनुसार त्याची कार राष्ट्रीय उद्यानाच्या पश्चिमेकडील एका शहरात सापडली. कॅलिफोर्नियामध्ये राहणारे आणि खलिस्तानी विचारसरणीचे विरोधक असलेले भारतीय अमेरिकन व्यावसायिक सुखी चहल यांचा गूढ परिस्थितीमध्ये मृत्यू झालाय. 31 जुलै रोजी त्यांना एका ओळखीच्या घरी जेवणासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. जेवणानंतर अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या जवळच्या मित्रानं ही माहिती दिली आहे. अचानक झालेल्या त्यांच्या मृत्यूमुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. दरम्यान सुखी हे खलिस्तानी विचारसरणीचे विरोधक होते आणि 17 ऑगस्ट रोजी वॉशिंग्टन डीसीमध्ये होणाऱ्या खलिस्तान जनमत चाचणीला ते उघडपणे विरोध करणार होते.
पाण्याशिवाय 3000 वर्ष जगणाऱ्या वनस्पतीविषयी शास्त्रज्ञांनी नवा खुलासा केला आहे. या वनस्पतीचं नाव वेल्विचिया आहे. 86 दशलक्ष वर्षांपूर्वी जेव्हा पृथ्वीवर सर्वात मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा या वनस्पतीने परिस्थितीशी स्वतःला अनुकूल केलं. ही वनस्पती जगातील सर्वात ओसाड वाळवंटामध्ये हजारो वर्ष जगते. त्याला केवळ 2 पानं असतात. नामिब वाळवंटामध्ये दरवर्षी 2 इंचापेक्षा कमी पाऊस पडतो, तरी सुद्धा वनस्पती 3000 वर्ष जगते. उत्तर प्रदेशमध्ये मुसळधार पावसामुळे 12 जिल्ह्यांमध्ये पूर आलेला आहे आणि यामध्ये प्रयागराज आणि काशी जिल्ह्यांचा समावेश आहे. वाराणसी आणि प्रयागराजमध्ये गंगेचं पाणी 1 लाखांहून अधिक घरात घुसलंय. गंगा नदीची पाण्याची पातळी धोक्याच्या चिन्हापेक्षा 20 सेंटीमीटरवर वाहत असून धोक्याची पातळी 71.4 मीटर आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला असून त्यांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सल्ला सुद्धा दिलेला आहे, जायला सांगितलंय. हवामान खात्याने युपीमधील 71 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये रस्त्यावरील खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या वडिलांनी अनोखं आंदोलन केलंय. त्यांनी रस्त्याच्या मधोमध असलेल्या खड्ड्यामध्ये झोपून आंदोलन केल्याची माहिती, तसंच त्यांनी भारत माता की जयच्या घोषणा सुद्धा दिल्या. काही दिवसांपूर्वी त्यांची लहान मुलगी खड्ड्यात पडून जखमी झालेली होती आणि त्यानंतर निषेध करण्यासाठी त्यांनी हे आंदोलन सुरू केलंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला असून नागरिकांनी सुद्धा रस्त्यांच्या दुरावस्थेवर संताप व्यक्त केलाय. या आंदोलनानंतर स्थानिक प्रशासनाने दखल घेतलेली असून दुरुस्तीचं आश्वासन दिलंय. जम्मू आणि काश्मीरच्या श्रीनगर विमानतळावर सैन्य अधिकाऱ्याने स्पाइस जेटच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या मारहाणीमध्ये 4 कर्मचारी गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अतिरिक्त सामानावरून झालेल्या वादानंतर ही मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर एअरलाइन्सनं निवेदन जारी करत आरोपी सैन्य अधिकाऱ्याला नो फ्लाइंग लिस्टमध्ये टाकलेलं आहे. तर लष्कराने या प्रकरणाची दखल घेत आरोपींवर कारवाई करणार असं सुद्धा म्हटलंय. 26 जुलैला श्रीनगरहून दिल्लीला जाणाऱ्या स्पाइस जेटच्या विमानामध्ये ही घटना घडली.